नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी असा विचार केलाय का तुम्ही की तुमच्या आयुष्यामध्ये अचानक आलेलं संकट हे दूर झालं किंवा अशक्य वाटणारे काम हे जुळून आलं किंवा एखाद्या गोष्टीचा मार्ग स्वतः तयार होतो, तर तेव्हा असं का घडतं? तर हे काही योगायोग नसतात, तर ही असते नामाची शक्ती, ही असते ईश्वराच्या नामाची कृपा. ज्याच्या ओठावर परमेश्वराचं नाव असतं त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतात आणि ते पण दररोज. तर आज आपण जाणून घेऊया की नामस्मरण म्हणजे काय, ते कसं करायचं आणि ते आयुष्य बदलणारं ठरतं का? तर नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजे देवाचं नाव सतत आपल्या मनामध्ये ठेवणं. हे फक्त उच्चार नाही, तर हे एक आत्मिक स्पंदन आहे. जेव्हा तुम्ही भगवान श्री रामांचं नाव घ्या, राम राम म्हणा, किंवा भगवान श्री कृष्णाचं नाव घ्या, किंवा विठ्ठल विठ्ठल म्हणा, किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा, किंवा श्रीपाद श्री वल्लभांचं नाव घ्या, दत्तात्रय भगवान त्यांचं नाम जप करा, तुम्ही कोणत्याही ईश्वराचं नाव घ्या, तेव्हा त्या नावामध्ये एक अद्भुत ऊर्जा असते, ती कार्यरत होते आणि हे नाव तुमच्या मनामध्ये शांतता निर्माण करतं. तर शरीरातील नकारात्मक जे कंपन असतात ते नष्ट होतात, आपले विचार असतात ते शुद्ध होतात आणि आपली कुंडली असते त्या कुंडलीमधील जे दोष असतात ते पण दूर होतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वराशी एक अदृश्य नातं आपलं तयार होतं नामस्मरण केल्याने. तर नाम म्हणजे देवाचं रूप, की जो देवाचं नाव घेतो त्याच्या आयुष्यामध्ये देव स्वतः उतरतो. तर नामस्मरणाची गूढ शक्ती काय आहे? तर वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर नाम म्हणजे ध्वनी. प्रत्येक ध्वनीला कंपन असतं की जेव्हा आपण सतत एकाच पवित्र नामाचा उच्चार करतो तर तो कंपन आपल्या भोवती एक दैवी संरक्षा कवच तयार होतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर जर तुम्ही समजा दररोज की श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थ हे नाव जर तुम्ही 108 वेळा जप करत असाल तर तुमच्या ऑरामध्ये म्हणजे ऊर्जा क्षेत्रामध्ये एक दिव्य तेज निर्माण होतं. तर हा तेजोमंडल तुम्हाला नकारात्मक विचारांपासून, वाईट विचारांपासून, वाईट नजरेपासून आणि मानसिक अस्थिरतेपासून वाचवतं. विज्ञान सुद्धा सांगतं की ज्यांच्या मनामध्ये सतत सकारात्मक ध्वनी चालतो त्यांचा एक दैवी शक्तीचा जे मन असतं ते मनाला दैवी शक्ती आकर्षित करतं. तर नाम म्हणजे ती दैवी फ्रिक्वेन्सी आहे की जी ईश्वराला बोलवते.
आता नामस्मरणामुळे घडणारे चमत्कार अगदी सत्य आहे. अनेक भक्तांच्या जीवनात हे सिद्ध झालंय की स्वामी समर्थांच्या किंवा श्रीपाद श्री वल्लभांच्या, भगवान तुकारामांच्या, संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज त्यांच्या भक्तीतून जन्मलेले चमत्कार आजही लोक सांगतात. तर आता एक काही उदाहरण बघूया की एक भक्त रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा म्हणत असे, जप करत असे. कामावर जाताना या मंत्राचा जप करायचा. तर एक दिवस असा आला की त्याचा अपघातातून अगदी तो थोडक्यात वाचला. तर त्याला वाटलं की मी नाही वाचलो, माझं नामस्मरण आहे तेच मला त्यांनी नामस्मरणाने मी वाचलो. तर असा चमत्कार झाला. एक दुसरं उदाहरण सांगते की एका आईने आपल्या मुलाच्या आजारासाठी दररोज 108 वेळा भगवान श्री दत्तात्रय यांचा नामजप केला. डॉक्टरांनी पण आशा सोडून दिली होती, पण काही दिवसातच मुलगा उठून बसला आणि तो अगदी ठणठणीत बरा झाला. एका गरिबाने विठ्ठल विठ्ठल म्हणत दररोज काम केलं. तो त्याचं रोज नित्यनियमाचं जे काम होतं ते काम करताना तो देवाचं नाव घ्यायचा आणि अचानक त्याला चमत्कार झाला त्याच्या आयुष्यात की त्याला नोकरी मिळाली जिथे त्याची गरज होती. तर हे सर्व योगायोग नाही आहेत, तर हे आहेत नामाचे चमत्कार. तर नामस्मरण म्हणजे अदृश्य दैवी हात जो आपल्याला संकटामध्ये आधार देतो. आता नामस्मरण कसं करावं? अगदी सोप्या पद्धतीने. तर नामस्मरणासाठी कोणताही विधी लागत नाही, फक्त श्रद्धा आणि सातत्य हवं. तर सकाळी उठल्यावर पहिलं काम म्हणजे देवाचं नाव घ्या. जसं की ओम श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ किंवा ओम नमो दत्तात्रेय, भगवान विठ्ठलाचं नाव घ्या, रामकृष्ण हरी म्हणा. तुम्ही ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे तुम्ही त्या देवाचं नाम घ्या. सकाळी सकाळी काम करताना नाव घ्या, चालताना, झोपताना अगदी मनात देवाचं नाव सतत चालू ठेवा. तर हे मनाला असं केल्याने आपलं मन शुद्ध होतं आणि चैतन्य वाढवतं. दत्त जयंती येऊ द्या किंवा गुरुपौर्णिमा असो किंवा आपल्यासाठी काही खास दिवसांवर नामजप अधिक करतात. तर हे खूप महत्वाचं आहे आणि खूप म्हणजे प्रचिती देणार आहे. आता माळेवर जप करणं अत्यंत प्रभावी आहे. जर 108 वेळा नाव घेणं म्हणजे मनावर नियंत्रण आणि ऊर्जा जागृत करणं आहे. पण हे सर्व करताना सातत्य ठेवा आणि नाव सतत घ्या देवाचं, आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं हळूहळू बदलायला लागतं. आता नामस्मरणाने काय बदल घडतात जीवनामध्ये? तर परमेश्वराचं नाव घेतल्याने फक्त चमत्कार होत नाही, तर तुमचं स्वतःचं अस्तित्व बदलतं.
मन शांत होतं, आपला जीवात्मा अगदी प्रसन्न होतं, राग, भीती, दुःख यांचं प्रमाण कमी होतं. संकट येतात पण ती अगदी सोपी होतात. जसं समुद्रामध्ये होडी चालवताना लाटा येतात, पण नामस्मरण तुमच्या होडीला दिशा दाखवतं. आपलं आरोग्य सुधारतं. आपलं मन शांत झालं की शरीरही स्वस्थ होतं. तर नामस्मरण हे एक मानसिक औषध आहे. संपत्ती आणि समाधान दोन्ही वाढवतात. नाव घेतल्याने नशीब फिरतं, कारण आपण दैवी मार्गावर चालायला सुरुवात करतो. ईश्वराचा आपल्याला अनुभव येतो. एक दिवस असं वाटतं की माझ्या जवळच देव आहे, मी एकटा नाहीये. ही अनुभूती म्हणजे सर्वोच्च हा चमत्कार आहे. स्वामी समर्थांनी नामाचं महत्व सांगितलेलं आहे. तर स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे की जो माझं नाव घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाव घेतल्याने सर्व संकट आपोआप निवळतात. एकदा एका भक्ताने विचारलं की स्वामी, माझं नशीब फार वाईट आहे हो, काय करू मी? तेव्हा स्वामी म्हणाले की नशीब नाही बदलायचं, नशीब नाही बदलायचं, नाव घ्यायचं. नाव घेतलं की नशीब स्वतःच आपोआप बदलतं. तर हीच तर आहे नामशक्ती. ती नियती बदलते, परिस्थिती बदलते आणि परिस्थिती वळवते पण, आणि भक्तांचं जीवन उजळून टाकते. आता चमत्कार अनुभवण्यासाठी आपल्याला श्रद्धा आणि संयम ठेवणं खूप आवश्यक आहे. तर नाम घेतल्यावर लगेच चमत्कार घडतील असं नाहीये, पण कधी कधी ईश्वर आपली श्रद्धा तपासतो, कधी कधी परमेश्वर आपली परीक्षा पण घेतात. पण त्या परीक्षा घेताना आपण खूप संयम ठेवायचा आणि दररोज आपण जसं अन्न ग्रहण करतो तसंच आपण दोन्ही वेळेला दिवसातून वारंवार देवाचं नामस्मरण करायचं. जसं आपल्याला अन्न ग्रहण करणं आवश्यक आहे तसं नाम पण देवाचं घेणं खूप आवश्यक आहे. पण एक दिवस असा येतो की जीवनामध्ये अचानक दिव्य घटना घडतात. कधी संकट आपोआप मिटतात, तर कधी योग्य व्यक्ती आपल्याला भेटतं, कधी अडकलेली कामे सुरळीत होतात. तर हा चमत्कार नसतो, तर ही असते ईश्वराची कृपा जी नामस्मरणामुळे कार्यरत होते. तर भक्तांचे अनुभव आहेत की अनेक भक्त सांगतात की मी जेव्हा खचून गेलो होतो तेव्हा फक्त मी स्वामींचं नाव घेतलं आणि अचानक मनामध्ये शांतता आली. एक भक्त सांगतो की मी स्वामी समर्थांचं नाव घेत घेत झोपलो आणि स्वप्नामध्ये स्वामींचं दर्शन झालं. तर दुसरा भक्त म्हणतो की मी सतत दत्त दत्त म्हणत होतो आणि ह्या नामजप करताना मला एक दिवस अचानक नोकरी मिळाली, जिथे माझं आयुष्यच पूर्ण बदलून गेलं. तर हे सगळं खरं आहे, कारण नाव म्हणजे जिवंत शक्ती आहे.
आता नामस्मरणाचे काही गुप्त फायदे काय आहेत? तर नाम घेत राहिलं की मनाचा कंप कमी होतो आणि आपलं मन असतं ते स्थिर झालं की अंतर्ज्ञान जागृत होतं. ईश्वर तुमच्याशी संवाद साधायला लागतो. नामस्मरण केल्याने ईश्वर तुमच्याशी संवाद साधायला लागतो, स्वप्नामध्ये, भावनेत, संकेतातून. तर हाच तर खरा चमत्कार आहे. तर देवाशी थेट संबंध जोडला जाणं. नाम हे फक्त शब्द नाही आहे, तर ते दैवी ऊर्जेचं केंद्र आहे, जे आपलं मन, शरीर आणि आत्मा तीनही पातळ्यांवर कार्य करतं. तर भक्तांनो, तुम्ही कोणत्याही अवस्थेत असाल, संकटात असाल, निराशेत असाल, आनंदात असाल, एकटेपणात असाल, एक गोष्ट लक्षात ठेवा की परमेश्वराचं नाव घ्यायचं सोडू नका. देवाचं नाव ही तुमची ढाल आहे, तुमचा आधार आहे. जो भक्त नाम घेत राहतो त्याचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की नाव हेच माझं रूप आहे. जो नाव घेतो त्याला मी कधीच सोडत नाही, मी त्याचा हात कधीच सोडत नाही. चला तर मग आपण आजपासूनच दररोज स्वामी समर्थ महाराजांचं 108 वेळा रोज नामजप करा किंवा तुम्ही आपल्या इष्टदेवतांचं नाव घ्या. माळ घेऊन तुम्हाला शक्य नसेल तर चालता फिरता तुम्ही रोजचे कामं करताना तुम्ही नामस्मरण करा. तुमचं मन, तुमचं घर आणि तुमचं नशीब, आयुष्य तुमचं हे सगळं बदलून जाईल. म्हणून नामस्मरण करा आणि एक दिवस चमत्कार नक्की अनुभवा. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. श्री स्वामी समर्थ.